शिवरायांची प्रतिमा कुठेही नसून ही सातारकरांसाठी अभिमानाची गोष्ट आहे. सातारा प्रत्येकाला शिवछत्रपतींची प्रतिमा संघर्षाची प्रेरणा आणि लढण्याचं बळ देते आणि त्याच प्रतिमेची प्रतिकृती सातारा ग्रामीण Premier league पर्व क्रमांक 1च्या ट्रॉफीवरती आहे. त्या ट्रॉफीचं अनावरण आपण करत आहोत. आपण काउंटडाऊन करूया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. सातारा ग्रामीण Premier league पर्व क्रमांक 1च्या ट्रॉफीचं अनावरण आहे. तोपेसह युद्ध सज्ज रूपातील छत्रपती शिवरायांची प्रतिमा अशी आकर्षक ट्रॉफी सातारा ग्रामीण Premier league पर्व क्रमांक 1 साठी. छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हर हर. तोपेसह युद्ध सज्ज रूपातील छत्रपती शिवरायांची प्रतिमा सातारा जिल्ह्यात पोय नाके या ठिकाणी आहे आणि त्याचीच प्रतिकृती सातारा ग्रामीण Premier league पर्व क्रमांक 1च्या ट्रॉफीवरती आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवरायांची राजमुद्रा.